मराठी लोककलेतलं खणखणीत नाणं म्हणजे lavani. lavani म्हणजे खरं तर ती राणीच आहे आपल्या लोककलेची आणि त्या लावणीला समोर आणणारी खरं तर आपण अनेक सिनेमे मराठीतले क्लासिक सिनेमे पाहिलेत ज्याच्यामध्ये lavani ही केंद्रस्थानी होती आणि एक तमाशापट म्हणण्यापेक्षा तो कलाप्रकार लोकांसमोर मांडण्यात आपण मांडणारे आपण फिल्म्स आपण पाहिलेले आहेत आणि अशीच एक फिल्म आपल्या भेटीला येते झिंग नावाची आणि या सिनेमाची टीम आता माझ्यासोबत आहे. खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं. आनंदी, सौरभ, तेजल आणि पद्मनाभ. खूप छान वाटतं आहे खरं तर. त्यातली काही गाणी मी ऐकली, काही ट्रेलर पाहिला, त्यातल्या काही गोष्टी बघितल्यात. सो पहिल्यांदा तुमचं कौतुक की असा एक विषय घेऊन तुम्ही आमच्या भेटीला येत आहे. पद्मनाभ, म्हणजे जे एक पाहिलेलं स्वप्न असतं आपलं की musical च्या पुढे आपलं नाव आहे, एक फिल्म बाय आपण म्हणतो आणि एक दुसरं संगीतकाराचं स्वप्न असतं की पद्मनाभ गायकवाड musical असं तुझं फर्स्ट टाईम येत आहे. सो मी तुझ्यापासूनच सुरुवात करेन खरं तर, कारण खरं तर अशा सिनेमाचा संगीत आत्मा असतो. तू कशा पद्धतीनं विचार केलास?
सो फर्स्टली tamasha ही जेव्हा कन्सेप्ट मला सौरभनी आणि डिरेक्टर सरांनी सांगितली त्यावेळेलाच मी खुश झालो की वा, आता खूप काय काय करायला मिळणार आपल्याला. आणि ह्यामध्ये गण आहेत, लावण्या आहेत, वगनाट्य आहे, ह्यामध्ये नांदी आहे. सो खूप असं म्हणजे मेजवानीच होती माझ्यासाठी सगळं करायची. सो खूप मजा आली.
पण मजा आलीच, पण त्याच्याजवळ एक जबाबदारी पण येते आणि त्या सगळ्या गोष्टी असतात, त्याबद्दल पण आपण बोलूयात. आनंदी, खरं तर तुला आम्ही खूप गाण्यांमधून ऐकलं आहे आणि क्लासिक्स आहेत तुझेसुद्धा. सो या सिनेमात तू काय घेऊन येतेस आणि या सिनेमाबद्दल तुझं जे कनेक्शन आहे त्याबद्दल काय सांगशील?
जो प्रकार मला खूप कमी गायला मिळाला आहे तो म्हणजे lavani. आणि मी त्याबद्दल मुळात पद्मनाभचे खूप आभार मानेन की त्यांनी मला या लावणीसाठी कास्ट केलं. आणि सगळा चित्रपटच सुंदर आहे आणि ही लावणी, सगळ्याच लावण्या खूप सुंदर चित्रित झाल्या आहेत. तेजल पण आहेत, तिचा माझा अजून योग यायचा आहे की मी तिच्या ठिकाणी मी गायले, त्यात ऐश्वर्यानी परफॉर्म केलं. आणि मोठं एक हायलाईट आहे म्हणजे आशिष पाटील यांची choreography आहे. मी ही जी lavani गायले ती लिहिली आहे मुकुंद भालेराव यांनी. आणि मला वाटतं की लावणीच्या ज्या खास वेगळ्या प्रकारचे इंटिमेट एक्सप्रेशन्स आहेत, बारकावे आहेत गाण्याचे सुद्धा, ते त्यानिमित्ताने मला एक्सप्लोअर करता आले. आणि असा एक आउट अँड आउट tamasha प्रधान चित्रपट की जो अनेक वर्षांनी मला वाटतं येतो आहे आपल्याकडे. आणि तिथे जास्तीत जास्त आपलं जे मूळ रूप आहे लावणीचं किंवा इतर लोकसंगीताच्या प्रकारांचं ते देण्याचा प्रयत्न केला आहे. कुठेही त्याला कंटेम्पररी म्हणून आत्ताचं एक काठपदर लावायचं हे नाही, जितकं तुम्हाला ओरिजिनल फॉर्ममध्ये ऐकायला मिळणार आहे.
बरोबर, म्हणजे
आणि इनफॅक्ट फक्त गाण्यांबद्दलच नाही, एकूणच त्या कलाकारांचं आयुष्य जसं असतं ते जे आपण एक 3 तासात तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न आहे.
पण खरं तर म्हणजे जेवढा कस lavani सादर करत असताना एखाद्या अभिनेत्रीचा किंवा एखाद्या lavani कलाकाराचा नृत्यांगनाचा लागत असतो, तेवढाच तो गातानाही लागतो, कारण ती सगळी जी नजाकत ती चेहऱ्यावरून एक्सप्रेस जरी करत असली तरी तुला गाण्यामध्ये ती पण आणायची आहे. सो एक ते वेगळं चॅलेंज असतं.
येस, नक्कीच. आणि या निमित्ताने मला तर खूप, एक तर ती मुळात इतके सुंदर शब्द आहेत, कारण lavani म्हटल्यावर ती शृंगार आणि ते शब्दांमध्ये ती पहिल्यांदा उतरते आणि ती इतकी सुंदर कंपोज केली आहे. मला वाटतं अंतरा गाताना मला अक्षरशः असं जाणवत होतं की म्हणजे I can imagine की इथे काय पिक्चराईज होऊ शकतं आणि असं खूप सुंदर. म्हणजे त्याच्यात इंटिमेट पार्ट, त्याच्यात एक टिपिकल dance जो उभा राहून आपण dance करतो, फडाचा त्यातला पार्ट, ते सगळे वाद्यमेळ तसा सुंदर साधला आहे. त्याचं पण क्रेडिट मी पद्मनाभला देईन की त्याचा खूप अभ्यास आहे त्याबद्दल, की लाईव्ह इन्स्ट्रुमेंट्सचं एवढं नॉलेज, नंतर फक्त संगीत प्रकार म्हणून नाही, वाद्यांचं सुद्धा ती त्यांनी सगळी स्वतः अरेंज केली आहेत गाणी, हे सुद्धा त्याचं एक कौतुक आहे. त्यामुळे फार मजा आली. आणि तीन कडकडीत लावण्या आहेतच, याशिवाय खूप सुंदर नांदी आहे, खूप अजून गण पण आहे. येस, वग आहे.
वग आहे सगळंच, म्हणजे tamasha म्हणले की जे जे सगळं येतं आणि हे जे काही ते सजवत आहेत ते तुम्हाला प्रेझेंट करायचं आहे.
येस.
खरं तर काय सांगशील तुझा सिनेमाबद्दलचं एकंदर अनुभव आणि तुझं कनेक्शन?
कनेक्शन म्हणायला गेलं तर कनेक्शन फार सुरुवातपासून आम्हीच होतो. मी, माझी टीम, अक्षय, शुभम, मोहन आणि पद्मनाभ. <laughs> सुरुवात आम्हीच केली आहे. तर सुरुवातीपासून ते आत्तापर्यंतचा प्रवास खूप चांगला होता. खूप काही शिकायला मिळालं, बघायला मिळालं, अनुभवायला मिळालं. त्यात माझी पहिलीच फिल्म आहे as a actor, as a producer म्हणून. तर ह्यात बारक्या रायटिंगपासून ते सगळ्यांना भेटणं ऑन सेट, ह्याचा अनुभव खूप छान होता. आणि हे 2023, 2.5 वर्षाचा प्रवास आता उतरतो आहे, ते स्वप्न खरं होतं आहे, त्याचा खूप आनंद आहे. आणि ह्यामध्ये मी किसना नावाचं पात्र साकारतो आहे. किसना एक खूप छान, गोड आणि त्याच्या त्याच्या दुनियात मस्त असलेला मुलगा आहे. गावाकडचा मुलगा, घर, परत त्याचं शेती, हे त्याची लाईफ, आजोबा हे त्याची लाईफ, बाकी हे सोडून दुसरं काही नाही आहे. तर मजा आली करायला आणि खूप काही शिकायला मिळालं. तर
मुळात या विषयाकडे आलात कसं, सुरुवात कशी झाली?
सुरुवात जेव्हा <clears throat> film करायची ठरली आमच्या टीमसोबत की आता विषय निवडायचा तरी काय कोणता, आता बघायला गेलं तर रोमॅन्टिक मूवीज म्हणा, ॲक्शन मूवीज हे खूप आहेत, तर करायचं काय, तर आम्ही बघत होतो आमची टीम की काय करता येईल. तर मग ठरवलं की आपल्या मातीतला आपला विषय का नाही निवडायचा, की जे लोकं विसरत चालले आहेत तर ते का नाही घ्यायचं. तर आम्ही बऱ्याच फडांना व्हिजिट केलो, मंगला बनसोडे असतील, काळू बाळू, त्यांना व्हिजिट केलेलं आमचं. आणि हे त्यांना व्हिजिट करून आम्ही त्यांचा अभ्यास केला की ते लोकं कसं राहतात, फिरतात, काय कसं सादर करतात आणि त्यांचं राहणं पिणं, त्यांचं परत सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं स्टाईल ऑफ लिव्हिंग, हे महत्त्वाची गोष्ट होती. मग ते आम्ही जेव्हा ठरवलं की नाही आता हे बेस्ट, हे सादर करू, लोकांना पण पोचलं पाहिजे, जे की लोकं विसरत चालत, इथून सुरुवात झाली. मग पद्मनाभ भेटला, पद्मनाभला सगळ्या गोष्टी बोललो, तिथून ते जॉईन झाला. पद्मनाभचे गाणे तर बेस्ट आहेत, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं तर हे सिंगर्स भेटले आम्हाला, एवढे गोड सिंगर्स भेटले. त्यात मग अमित कोळी जे आपले डिरेक्टर आहेत <clears throat> त्यांची साथ. Amit Koli is a great माणूस <laughs> सांगायचं झालं तर, कारण त्यांचं एक कसं होतं की हसतं खेळतं वातावरण सेटवरचा, कुणाला काय टेन्शन नाही, ते असले तर हसत खेळत वातावरण. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक गोष्ट, आशिष दादा. आशिष दादा होते तर lavani तर तुम्हाला माहिती आहे, आशिष दादामुळे तर लावणीला जान आली, तर मजा आली काम करताना. Thank you.
Tejal, जबाबदारी खूप मोठी असते आणि जेव्हा असा एक कलाप्रकार आणि त्यावरतीच एखादा सिनेमा बेतलेला असतो, सो तुझा आजवरचा प्रवास कसा होता आणि म्हणजे याच्या आधी तू काय काम केलं आहेस आणि या सिनेमाची कशी जोडली गेलीस?
मुळात तर मी पहिल्यापासूनच lavani म्हणजे नृत्य प्रकाराशी जोडले गेलेले आहे. मी स्वतः 3.5 वर्षाची असल्यापासून dance करते, त्यामुळे dance हा माझ्या अंगामध्ये रुजला गेला म्हणायला हरकत नाही. आणि स्पेशली lavani, मी बऱ्याच लोककला केलेल्या आहेत. गोंधळ असेल आपलं, वाघ्या मुरळी, अशा बऱ्याच लोककला केल्यात. आणि लावणीमधले जे वेगवेगळे प्रकार आहेत, खडी lavani, बैठी lavani, शृंगारिक, शाहिरी, ह्या सगळ्या लावण्यांचा अभ्यास करून मी त्या सादर पण केल्यात. एक रंगमंचावरती स्पर्धक म्हणून उतरली आहे. पण जेव्हा हा चित्रपट करायचं ठरलं आणि जेव्हा मला समजलं की lavani आहे, तेव्हा तर मी अशी होते की ओके, मी डन आहे यासाठी, कारण हा माझा जवळचा विषय आहे. आणि जेव्हा समजलं की आशिष दादा lavani बसवणार आहेत, तेव्हा जरा मनामध्ये धाकधूक होती, कारण की एवढं मोठं व्यक्तिमत्व आपल्याला ती गोष्ट शिकवणार आणि त्या व्यक्तिमत्वाला आपण न्याय द्यायचा आहे, त्याच्या शिकवणीला न्याय द्यायचा आहे, हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं होतं आणि थोडं भीतीदायक पण होतं. पण आशिष दादा कमाल आहे, <clears throat> त्यांनं मला बऱ्याच गोष्टी याच्यामधल्या सांगितल्या. या चित्रपटामध्ये मी मंजुळा नावाचं पात्र करते. अगदी मी जशी माझ्या खऱ्या आयुष्यामध्ये घुंगरांशी प्रामाणिक आहे, तशीच ती पण मंजुळा घुंगरांशी प्रामाणिक आहे. तिच्या आईचा विश्वासाला ती तडा न देणारी मुलगी आहे. आणि लावणीच तिला, लावणीच म्हणजे तमाशाचा फड किंवा lavani या प्रकाराला ती जोडली गेलेली आहे. त्यामुळे एकंदरीत बघायला गेलं तर जवळचाच विषय होता, त्यामुळे जास्त अशा काय अडचणी आल्या नाहीत, पण शिकायला खूप जास्त मिळालं. कारण रंगमंचावर करणारी lavani ही वेगळी असते आणि कॅमेरासमोर करणारी ही वेगळी असते. मग त्याच्यामध्ये आदा आल्या, हावभाव आले, नजर आली, समोरच्याला किती कॅची करायचे, कट्स आले मेन.
कट्स आले ते सगळ्यात जास्त कट्समध्ये तुम्हाला त्याचे काही मूड कंटिन्यू करायचं आहे.
<clears throat> हां, एक्झॅक्टली. म्हणजे की कुठं ब्रेक होतंय आणि ते तिथूनच परत उचलणं आणि काय एक्सप्रेशन दिलेत हे लक्षात ठेवून परत त्याच बीट उचलणं, तेच एक्सप्रेशन, ते खूप टफ होतं. पण सगळ्या टीममुळे शक्य झालं. आणि जसं की यांनी संगीत दिग्दर्शन केलेलं आहे, तर ते खूप स्पीडी lavani आहे आणि खडी lavani असल्यामुळे त्याचे बीट कट टू कट आहेत, की म्हणजे इथं बीट संपला तर दुसरा बीट नवीन स्टार्ट होतो. आणि ती शृंगारिक आणि खडी असल्यामुळे त्याच्यामध्ये अदा आहेत, कारण ती लावणीच आहे की ऐवज माझा लाखाचा, तर मग तो कसा ऐवज प्रेझेंट करायचा, इथून त्या सगळ्या गोष्टी होत्या आणि तो ऑडियन्सपर्यंत कसा पोहोचवायचा. एकूण या टीमबरोबर काम करायला तर मजा आलीच. आणि अजून एक lavani त्याच्यामध्ये मी केलेली आहे, ती म्हणजे राया, जी बैठी lavani आहे आणि विरह म्हणू शकतो आपण त्या लावणीला, की एक डीपनेस किंवा एक आपल्या आतली भावना कशी एक्सप्रेस करायची तशी ती lavani आहे राया. ती पण फार सुंदर आहे, आर्या आंबेकरनी गायलेली आहे ती lavani, त्यामुळे ती फार जवळची lavani आहे म्हणायला हरकत नाही, कारण खडी lavani कोणीही करू शकतं बीट टू बीट बसवल्यानंतर, पण एक विरह, प्रेम आणि ती आत्मीयता प्रेझेंट करणं हे खूप अवघड असतं, एक अभिनेत्री म्हणून पण आणि एक उत्तम डान्सर म्हणून पण. पण मला हे दोन्ही पैलू साकारायला मिळाले आणि ते माझ्या मते तर मी उत्तम साकारलेले आहेतच, तर आता ते चित्रपटगृहात दिसतीलच. तसं भारी.
तू 3.5 वर्षांपासून तू dance करतेस, कसं कसं आणि तुझ्याबद्दल थोडं सांग ना.
हो. अच्छा, माझ्या आईला या सगळ्या गोष्टींची आवड होती, पण तुम्हाला माहिती आहे तेव्हाच्या काळात नव्हते सपोर्ट घरामधून. तर मग मम्मी माझी अशी होती की MAT गाडी असायची तेव्हा, तर त्याच्यावरती ती मला ओढणीला बांधून, मी मागं पाठीला असायची, तर मग आमचा साताराहून सांगली, कराड, कोल्हापूर असा प्रवास MATवरून चालायचा आणि रिटर्न येताना ABCD I असं सगळं म्हणत म्हणत यायचं. तर ते स्पर्धेला तिनंच मला गाणी शिकवली, तिनंच dance शिकवला. मग हळूहळू क्लासेस लावले, माझं भरतनाट्यम विशारद झाले. तर मग क्लासिकलचा पण बाज, लावणीचा पण बाज, असं शिकत शिकत इथपर्यंत आली. मराठी पाऊल पडते पुढे असेल, हे रियालिटी शो पण केलेले आहेत. पण एकंदरीत ह्याच्या सगळ्यासाठी रंगमंचावर परफॉर्म करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण विश्वास पाहिजे आपल्याला, कॉन्फिडन्स पाहिजे की आपण हे प्रेझेंट किती चांगलं करू शकतो. आणि अदा काय असतात तर हे मी माधुरी दीक्षितकडून शिकलेली आहे, म्हणजे त्या ग्रेटच आहेत. तर असं काहीसं सगळं मिळून आलं ते एकत्र, म्हणजे लहानपणापासून आईची आवड जपत आली आहे असं.
पद्मनाभ, जसं मगाशी मी म्हणालो की musical, पद्मनाभ गायकवाड musical असं जेव्हा येतं तेव्हा एक ते छान वाटतं बघायला, ऐकायला, पण त्याच्यासोबत एक जबाबदारी येते आणि असा एक कलाप्रकार की जिथं तुला खूप प्रामाणिक राहायचं. जसं आनंदी पण म्हणाली की त्याला कुठलंही आपण कंटेम्पररी किंवा आत्ताच्या काळात म्हणून त्याला कुठलेही वेगळे काही ठिगळ न लावता, खरं तर ठिगळच म्हणू शकतो, कारण जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनल आहे, ते सगळं जपणं, त्या सगळ्याबद्दल सांगशील.
सो स्टार्टच माझी राम कदमांच्या पिंजऱ्यापासून झाली. मी जेव्हा नरेशन झालं माझं डिरेक्टरसोबत, त्यानंतर मी पिंजरा हा मूवी बघितला आणि त्यामध्ये त्यांनी कुठले कुठले म्हणजे इन्स्ट्रुमेंटेशन काय काय केले त्यांनी, परत चाळ कुठं वापरलेत, कडं ताशे कुठं वापरले, ढोलकीसोबत कडं का वापरले त्यांनी, ह्याचा सगळ्याचा अभ्यास केला. आणि आता मी तुम्हाला सांगतो, आता ढोलकी जेव्हा आपण वाजवतो त्यावेळेला 4-5 लोकांना ती ऐकू जाते, पुढच्या शेवटच्या लोकांना काय ऐकू जातं? ताशा, कडं.
बरोबर, कडं ऐकू जातं.
सो ते ढोलकीसोबत कडं त्यावेळेला का वाजवलं जायचं? ते शेवटच्या माणसांपर्यंत ते पोचावं. सो त्याचा पण आता आपल्या तिन्ही पण लावण्यांमध्ये, गणांमध्ये कडं पण वाजते, ताशे पण वाजतात आणि ढोलकी पण वाजते. सो त्याचं कॉम्बिनेशन आणि ती ऑथेंटिक तो जो लावणीचा बाज आहे तो मी जपायचा ह्यातनं पूर्णपणे प्रयत्न केला. म्हणजे ती केक चिक ढक काहीच नाही आहे ह्यामध्ये, फक्त ढोलकी, गजा ढोल असेल, जे काय असेल ते सगळं आपले पारंपरिक इन्स्ट्रुमेंट आहेत ह्यामध्ये.
अजय अतुल इन्स्पिरेशन आहे तुझे, जसं एक पोस्ट आपली इन्स्पिरेशन, कोलॅबरेशन, आणि अजय सोबत तर तुझं एक वेगळं नातं पण आहे.
हो. <laughs> या yes yes,
ते सगळं कुठेतरी बॅक ऑफ the mind असतं की त्यांनी ज्या पद्धतीचे प्रकार म्हणजे प्रयोग केलेले आहेत आणि नटरंग तर क्लासिक आहे, ते आपण आपल्यासमोर आता तोच येतो, त्याबद्दल
correct correct correct, बरोबर बरोबर. सो मी खूप अजय अतुलना नाही ऐकायचं ट्राय केलं ह्यामध्ये, कारण जेवढं त्यांना ऐकू तेवढं ते माझ्यावरती इम्पॅक्ट पडणार.
परिणाम करेल.
वाजले की बारा, अप्सरा आली, ते मी ते 1-1.5 वर्ष मी ते अजय अतुल बंदच केलेलं आपल्या ह्याच्यामधनं, कारण म्हणजे ते मला चुकीचं नाही वाटत, कारण त्याचा प्रभाव खूप आहे माझ्यावरती दादाचा. आणि या
खरं तर आत्ता जसं आपण मगाशी म्हणालो की खूप गोष्टी म्हणजे नवीन किंवा तरुणाईला आवडतं या नावाखाली खूप गोष्टी त्याच्यामध्ये लाईव्ह परफॉर्मन्समध्ये पण आपण ॲड ऑन करत जातो, पण या सगळ्यामध्ये प्युरेस्ट काहीतरी आपण जेव्हा आपल्याला करायला मिळतं त्याचा एक वेगळाच आनंद असतो. सो ती प्रोसेस तू कशी एन्जॉय करतेस? कारण पुढे जाऊन कदाचित याच गोष्टींची तुला फरमाईश पण होती, ती त्याही गोष्टी तुला गाण्यासाठी आवर्जून सांगितलं जाईल.
मला वाटतं शब्दांना खूप महत्त्व आहे, कारण शब्द चांगले असतील ना गाण्याचे तर गाणी खूप टिकतात, कारण चांगला अर्थ कायम टिकतो.
बरोबर
आणि आजही आपण जुनी गाणी आठवतो, म्हणजे संगीत तर चांगलंच होतं पण ते शब्द खूप म्हणजे आजही आपल्याला ते रेलेव्हंट वाटतात. तर त्यामुळे चांगले शब्द या सगळ्याच गाण्यांमध्ये आहेत. आणि त्यामुळे काळाचं जे तू म्हणतोस की आज शेवटी भाषा बदलते तसं आपल्याला गाणी म्हणजे काय म्हणतात तसं बोली भाषेकडे जास्त वळायला लागली आहेत आता, बोलण्यासारखी गाणी होत चालली आहेत.
बरोबर बरोबर.
पण त्यामुळे कुठेतरी आपल्याकडे एक जे सुंदर काव्यात्मकता आहे, आपल्या भाषेचं इतकं सौंदर्य आहे आणि ते गाण्यांच्या रूपाने ते पुढे जाणार आहे असं मला वाटतं. त्यामुळे मला खूप छान वाटतं की इतकी सुंदर गाणी, lavani लिहिणं अजिबात सोपं नाही आहे. शृंगार इतका सुंदर पद्धतीने लिहिणं, म्हणजे कुठेही ते जराही वल्गर न वाटू देता त्यातली शृंगारिकता जपणं आणि ते सुंदर वाटणं हे खूप चॅलेंजिंग आहे. ते त्यांनी केलेलं आहे आणि I am very proud की I am part of this project.
शेवटी आता ही तुमची झिंग येणार आहे आणि ती प्रेक्षकांना झिंग चढवणार आहे, तिथवर घेऊन जायचं आहे सिनेमा. सो शेवटी एक अभिनेता आणि निर्माता म्हणून काय सांगशील?
पहिली तर की एक खरा प्रयत्न केला आहे, हे मी एकट्यानं शक्य नाही आहे, माझ्या टीममुळं शक्य घडलं आहे. आणि टीम आणि माझे पार्टनर दीपक पेटकर त्यांच्यामुळे हे घडलेलं आहे. आणि प्लस हे जे कलाकार उभे आहेत हे आणि बिहाइंड the camera हे जे कलाकार त्यांच्यामुळं घडलेलं आहे फिल्म, हे झिंग घडले आहे. आणि कलाकार म्हणून तर आहेच की पहिलंच काम आहे, तर लोकांना आवडेल असं वाटतंय, <laughs> आवडेलच. आणि निर्माता म्हणून ही फिल्म एक चांगली सगळ्यांमुळेच घडलेली आहे. एक लोककला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जे की कुठंतरी विसरत चाललेत लोकं. तर अशी एक सगळ्यांना विनंती आहे की थिएटरमध्ये जाऊन झिंग बघा, हे नक्कीच आवडेल ह्याची खात्री देतो.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. Thank you, thank you, thank you.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.